400 कोटीची देयके थकल्यानं जालन्यात सरकारी कंत्राटदार आक्रमक. असंख्य कंत्राटदारांनी बांधकाम कामगार कल्याण कार्यालयासमोर केली निदर्शने. 400 कोटींची देयके थकल्यानं कंत्राटदारांनी आपली सर्व वाहनं सार्वजनिक बांधकाम विभागासमोर आणून काम बंद आंदोलन केलंय. जालना जिल्हा शासकीय कंत्राटदार संघटनेकडून आजपासून काम बंद आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. 50% निधी आल्यानंतरच पुढील कामाला सुरुवात करणार असल्याचं यावेळी कंत्राटदारांनी सांगितलंय. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परतूरमध्ये केलेल्या विधानाचाही निषेध करण्यात आलाय. जालना जिल्ह्यातील सरकारी कंत्राटदारांची जवळपास 400 कोटी रुपयांची बिलं सरकारकडे थकीत आहेत. हे थकीत बिल लवकरात लवकर मिळावं यासाठी जालना जिल्ह्यातील सरकारी कंत्राटदारांनी सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर आज काम बंद आंदोलन केलंय. जिल्ह्यातील कंत्राटदारांनी आपली चारचाकी वाहनं आणि यंत्रसामग्री सार्वजनिक बांधकाम विभागात जमा करून सरकारचा निषेध व्यक्त केलाय. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कंत्राटदार यांच्या संदर्भात केलेलं वक्तव्य एकदम चुकीचं आणि दिशाभूल करणारं आहे असं म्हणत शासकीय तंत्रज्ञान संघटनेनं अजित पवार यांचा निषेध नोंदवला. त्यामुळे जर कमीत कमी 50% रक्कम प्राप्त झाली नाही तर हे आंदोलन सुरूच राहील असा इशाराही यावेळी कंत्राटदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. यावेळी कंत्राटदारांनी शेकडो वाहनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात आणून लावल्याचं पाहायला मिळालं. यावेळी शासकीय कंत्राटदार श्रीकांत घुले, प्रतीक दानवे पाटील, जगदीश नागरे, धनराज पाटील, शैलेश देवीदान, सुधाकर निकाळजे, हिम्मत शिंदे, बाबा खान, शेख इब्राहिम, विजय बनकर यांच्यासह कंत्राटदार उपस्थित होते.
काय मागणी आहे, आपण काय करत आहोत हे निदर्शने आणि किती थकीत आहे, या पुढची स्टेज काय असणार आहे तुमची, काय आंदोलन करतोय आपण?
साहेब, थकीत रक्कम ही दोन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दोन डिव्हिजन्सकडे, राज्य रस्ते आणि प्रमुख जिल्हा मार्ग, जिल्हा रस्ते यांची तब्बल 400 कोटी रुपयाची बिले ई पास होऊन म्हणजे PMIS नावाची गव्हर्नमेंटची सिस्टम आहे, ज्याच्यावरती चार अधिकारी जाऊन जिओ टॅगिंग करून काम बघतात आणि त्यानंतर ते बिल विथ प्रॉपर फोटोग्राफी, व्हिडिओग्राफीसह ई पासवर जातं. ते कोणी पण जनतासुद्धा त्याच्यावरती बिल बघू शकतं. अशा पद्धतीने 400 कोटी रुपयांची कायदेशीर मागणी ही मंत्रालयामध्ये सबमिट असताना आज रोजी फक्त 16 कोटी रुपये सरकारने दिलेले आहेत. मार्चचा महिना आहे, कॉन्ट्रॅक्टर लोकांना प्रचंड देणी आहेत आणि वर्षभरापासून आम्ही वाट बघतोय. 23 जुलै 2024 रोजी 20% पैसे आल्यानंतर आजपर्यंत एक रुपयाचाही निधी या दोन्ही हेडला आलेला नाही आहे. CRF सारख्या जे सेंट्रल सपोर्टेड ज्या स्कीम आहेत सेंट्रल रिझर्व्ह फंडाच्या, त्यांना सुद्धा शासन पर्सेंटेजमध्ये प्रमाण देत आहे. म्हणजे केंद्राकडून आलेले पैसे सुद्धा राज्य शासन दुसरीकडे वापरत आहे. आणि जर नाबार्डला जर 7-7 महिने पैसे नाही आहेत, मग कॉन्ट्रॅक्टर लोकांनी करायचं काय? मग अशा परिस्थितीमध्ये आजची सिच्युएशन तर इतकी विचित्र झालेली आहे की राज्य रस्त्याला या दोन्ही डिव्हिजनचे मिळून 99 कोटी रुपयाची डिमांड होती, फक्त 1.5 कोटी रुपये प्राप्त झाले.
आणि जर ह्या रेशोमध्ये जर असे 1.25 टक्क्यांनी पैसे येत असतील, 1 रुपयाने जर पैसा येत असेल, तर आमचे कामं चालणार कुठून आहे? आम्ही काम बंद करण्यापेक्षा आमचे काम बंद पडले.
काय करतोय आपण आता हे आंदोलन काय?
आज आम्ही काम बंद आंदोलन करतो म्हणजे आज काम बंद झालीत. आमच्याजवळ डिझेल भरायला पैसे नाहीत. क्रेशरवर गेलं तर क्रेशर कोणी पावती फाडत नाही आमची. गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टरची गाडी आली की उधार कोणी द्यायला तयार नाहीये. डिझेलची बिलं थकलेली आहेत, डांबराची बिलं थकलेली आहेत. अशा परिस्थितीत काम कसं होणार आहे? पैशाची अपेक्षा लावून इतके वर्ष, शेवटी मार्च आणि फेब्रुवारी म्हणजे वर्षभराची अपेक्षा असते आमची की यावेळेस पैसा मिळायला पाहिजे. आज जर पैसा नाही मिळत तर मग कधी पैसा मिळणार आणि काय होणार आहे मग? निवडणुका संपल्या, सरकारचं काम भागलं, आता सरकारने वारेवर सोडून दिलं आम्हाला. त्यामुळं आम्ही सरकारच्या भरोशावर घेतलेली जी यंत्रसामुग्री ही सरकारकडे जमा करायसाठी घेऊन आलो.
पुढची दिशा काय आहे तुमची?
पुढची दिशा काम बंद कायम.
बर.
50% निधी प्राप्त होईपर्यंत कामे सुरू करणार नाही या दोन्ही हेडची.
बर.
जर बजेट आलं आम्ही त्रास देणार नाही. शेवटी आम्ही रस्त्याचं जाळं विणतो, इन्फ्रास्ट्रक्चर तयार करतो, नागरिकांसाठीच काम करतो, सरकारसाठी काम करतो. आणि यंत्राच्या माध्यमातून जेवढं काही असेल आधुनिक यंत्रसामुग्री वापरून 10-15% मार्जिनवर आम्ही बिझनेस करतो. आमचं बिझनेसचं मार्जिन निघून गेलं, व्याज निघून गेलं, आता आम्ही भांडवलात पण मायनस आहे.
ठीक आहे, ठीक.